बिग बॉस मराठी, हो, बिग बॉस मराठीचा धमाकेदार प्रोमो हा आपल्या समोर आलेला आहे आणि रितेश भाऊंचा धक्का जो आहे तो बघायला मिळणार आहे. आणि प्रोमो जो आहे ना, फाडू प्रोमो आहे यार, एक नंबर. आणि ना आपल्याला डेट पण कळाली आहे की कधीपासून सुरू होत आहे. तर 11 तारखेपासून म्हणजेच 11 जानेवारीपासून स्टार्ट होतं आहे बिग बॉस मराठी season 6. हो, सीझन 5 जो आहे जबरदस्त हिट झाला होता. सूरज चव्हाणनी बाजी मारली होती आणि विनर झाला होता तो. अभिजित सावंत रनरअप होते. आणि खरंच खूप कमालीचे, म्हणजे वाटतच नव्हतं की दोघांमधनं कोण जिंकेल, पण सूरजचे चान्सेस जे होते ते खूप जास्त होते. सूरजमुळे मग अक्षरशः असं डोंगराळ भागातसुद्धा लोकं आहे ना असे डोंगरावर जाऊन असं बघायचे म्हणजे मोबाईलवर. तर सूरजनी खूप पब्लिक जी आहे खेचून आणली होती. पण त्यावेळेसची जे कास्टिंग करणारे होते जी हां, ते खूप वेगळे होते आणि यावेळेस चेंज झाले बाई. आता कसे कास्ट होता, कोण कास्ट होतं ते बघूया आपण. तर काही जे ॲक्टर आहे, काही जे यूट्यूबर आहे, त्यांना अप्रोच केलं गेलं आहे बिग बॉस मराठी season 6साठी. त्यांची मी नावं सांगते, कदाचित तुम्ही त्यांचे फॅनही असाल किंवा ओळखतही असाल. तर राज हंचल, जी हां, राज हंचल यांना तुम्ही प्रेमाची गोष्ट या सिरियलमध्ये बघितलं आहे. तेजश्री प्रधान यांच्यासोबत होती ही सिरियल. हे लीडमध्ये होते तेजश्री प्रधानसोबत. आणि प्रेमाची गोष्ट ही सिरियल मला वाटतं खूप जबरदस्त TRP होता या सिरियलचा, नंबर 1 सिरियल होती. आणि त्याच्यामुळे हे नाव ना तुम्ही नक्कीच ओळखत असाल. तर त्यांना अप्रोच केलं गेलं आहे. आता बघूया ते होकार देता की नकार, ते येता की नाही येता ते बघूया. आणि दुसरं नाव असेल तर ते असेल रुचिता जामदार. रुचिता जामदार जी आहे ती MTV रोडीजमध्ये झळकली होती, तुम्ही तिला बघितलं होतं. रुचिता जामदारनी MTV रोडीजमध्ये एक आपली वेगळी काय म्हणता ओळख जी आहे ना ती दाखवली होती. आणि आता रुचिता जामदारला अप्रोच केलं आहे बिग बॉस season 6साठी. आता बघूया ती येते की नाही येत, ॲक्सेप्ट करते की नाही. बाय the way, तुम्ही रुचिता जामदारचे फॅन आहात की नाही मला नक्की सांगा, सॉरी, कमेंट सेक्शनमध्ये.
डॅनी पंडित. डॅनी पंडितला तुम्ही चांगलेच ओळखत असाल. झटपट पटापट जे आता जे गाणं जे ट्रेंडिंगला यार, जे चालतंय, प्रत्येकाच्या तोंडात ते गाणं आहे, झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर, प्रत्येकजण ऐकतं तुम्ही, म्हणजे ट्रेंडिंगला चालू आहे. आणि डॅनी पंडित हे खूप मोठे कॉन्टेंट क्रिएटर आहे आणि त्यांनासुद्धा अप्रोच केलं आहे. आता बघूया ते येतात की नाही बिग बॉस season 6मध्ये. नंबर 4, नंबर 4बद्दल बोलायचं तर बेबिका ध्रुवे. बेबिका ध्रुवेला तुम्ही बिग बॉस हिंदीमध्ये, म्हणजे बिग बॉस OTT season 2 Hindi बघितलं असेल तुम्ही. बेबिका ध्रुवे, मला वाटतं खूप छान केलं होतं तिने तेव्हा आणि मला आवडला होता तिचा गेम बेबिका ध्रुवेचा. त्याच्यामुळे बिग बॉस सीझन म्हणजे बिग बॉस OTT season 2मध्ये बेबिका ध्रुवे आली होती. आता बघूया बिग बॉस मराठी season 6मध्ये आपल्याला तिला बघायला मिळतं आहे का किंवा ती होकार देते की नकार, ते बघावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नंबर 5वर जे मी नाव सांगते, <laughs> हो, नंबर 5वर कोण येते तर वैशाली सामंत. हो, वैशाली सामंत हे खूप प्रसिद्ध नाव आहे, हे खूप मोठं नाव आहे. यांची जी गाणी आहे ना यार, अशी चालता, म्हणजे मी जर एक गाणं सांगितलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. हो, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा असो किंवा मग चमचम करता हे नशिला बदन, ही जी गाणी ना अगदी गाजवली वैशाली सामंतने. खूप कमालीची सिंगर आहे त्या आणि त्या येणारे बिग बॉस मराठी season 6मध्ये आपल्याला त्यांची पर्सनॅलिटी बघायला मिळेल. आपण त्यांची गाणे ऐकले, त्यांच्या गाण्यावर थिरकलो पण आहे, पण आता त्या येऊन घरात काय कमाल करतात ते बघावं लागेल. बघूया ते येतात की नाही. त्यांना अप्रोच तर केलं गेलं आहे, आता ते येता की नाही येता आता हे सर्वस्वी त्यांच्यावर डिपेंड आहे, पण मग आपल्याला बघायला आवडेल त्यांना, मला असं वाटतंय. नंतर नंबर 6वर नाव घ्यायचं असेल तर मी ते घेईल सोनाली राऊत. हो, सोनाली राऊत season 8, big boss season 8मध्ये हिंदीमध्ये आपण यांना बघितलंच असेल. सोनाली राऊत, गौतम गुलाटीचा सीझन होता वाटतं तो, है ना? गौतम गुलाटीचा सीझन होता आणि त्यामध्ये होती सोनाली राऊत आणि तिला अप्रोच केलं गेलं आहे. आता ती येते का नाही येत ते बघूया आपण.
पण अप्रोच केलं आहे त्यांना. आता बघूया काय. आफ्टर ऑल निर्णय असतो ना तो त्यांचा असतो. सीझन म्हणजे हिंदी सीझन हिंदी सीझनमध्ये पण बरेच ॲक्टर असतात, बरेच यूट्यूबर असतात ज्यांना आहे ना अप्रोच केलं जातं, पण बहुतेक जणं होकार देता, बहुतेक जणं नकार देता. कारण बिग बॉसच्या घरात राहणं म्हणजे किती कठीण असतं हे तुम्हाला सर्वांना चांगलंच माहिती. नंतर नंबर 7वर नाव घेईल मी निहारिका साळुंके. हो, पिंकीचा विजय असो, स्टार प्रवाहावर ही सिरियल यायची आणि यांनी साऊथ मूवीजमध्ये पण काम केलं आहे. सो निहारिका साळुंके यांनासुद्धा अप्रोच केलं गेलं आहे. आता बघूया ते ही ऑफर स्वीकारतात की नाही. पण आता आपल्याला बघायला त्यांना मिळतं की नाही. बाय the way, तुम्ही त्यांचे फॅन आहात का नाही म्हणजे मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. नंबर 8वर नाव घेईल मी रोहित राऊत. रोहित राऊतने ना म्हणजे सिंगर आहे आणि खूप मस्त मस्त गाणी जी आहे ना यांनी म्हटली आहे. रोहित राऊतचे गाणे तुम्ही ऐकाल ना, खूप सुंदर आवाज आहे त्यांचा. मी स्वतः त्यांची गाणी ऐकली आहेत आणि कमालीचे सिंगर आहेत रोहित राऊत. आता त्यांनासुद्धा बिग बॉस मराठी season 6साठी अप्रोच केलं गेलं आहे. ते येता की नाही ते बघूयात आपण. नंबर 9वर नाव घेईल मी श्रीमान लेजंड. येस, श्रीमान लेजंड हे नावसुद्धा खूप मोठं आहे. हे एक यूट्यूबर आहे, गेमर आहे आणि एक जबरदस्त तगडी फॅन फॉलोविंग यांची आहे आणि यांनासुद्धा अप्रोच केलं गेलं आहे बिग बॉस मराठी season 6साठी. आता बघूया त्यांना आपल्याला बिग बॉसच्या घरात बघायला मिळतं आहे की नाही. नंबर 10वर नाव घेईल मी अनुश्री माने. अनुश्री मानेला तुम्ही चल भावा सिटीत या रियालिटी शोमध्ये या दिसल्या होत्या. आता बघूयात त्यांना तर अप्रोच केलं गेलं आहे, त्या येता की नाही. मला तर वाटतं येतील. नंबर 11वर नाव घेईल मी आकाश भापकर उर्फ नाना. यांचं इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर यांचा जो आहे ना कंटेंट जबरदस्त चालतो आणि एक तगडी फॅन फॉलोविंग बरोबर घेऊन चालत आहे. त्याच्यामुळे यांनासुद्धा अप्रोच केलं गेलं आहे. आता बघूया हे येतात की नाही. नंबर 12वर मी नाव घेईल विजय पाटकर. विजय पाटकर हे कॉमेडियन आहे. अनेक चित्रपटात आपण यांना बघितलं आहे, अनेक सिरियलमध्ये यांना बघितलं आहे, मोठ्या मोठ्या ॲक्टरबरोबर बघितलं आहे यांना आपण. तर यांनी एक कॉमेडियन म्हणून एक वेगळी छाप जी आहे ना ऑडियन्सच्या मनात सोडलेली. यांनासुद्धा अप्रोच केलं गेलं आहे बिग बॉस मराठी 6साठी. आता बघूया हे येतात की नाही.
नंबर 13वर नाव घेईल मी गिरिजा ओक. गिरिजा ओक हे सुद्धा खूप मोठं नाव आहे. म्हणजे हिंदी चित्रपटातही यांनी काम केलं आहे, त्यासोबतच मराठी चित्रपटातही यांनी काम केलं आहे. आणि यांना कोण ओळखत नाही? यांना मराठी इंडस्ट्री असो किंवा हिंदी इंडस्ट्री, बहुतेक जण जे यांना ओळखता गिरिजा ओक. आणि सध्या यांचं इंस्टाग्रामवर या सध्या खूप चर्चा चालू आहे एका पोस्टमुळे. तर त्याच्यामुळे सध्या या चर्चेत आहे आणि यांनासुद्धा अप्रोच केलं गेलं आहे बिग बॉस मराठी season 6साठी. आता बघूया ये येता की नाही येत. बाय the way, तुम्हाला बघायला आवडेल का गिरिजा ओक यांना? मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. नंतर मी नाव घेईल नंबर 14वर विनायक माळी यांचं. यांचं नाव खूप मोठं आहे. विनायक माळीला कोण ओळखत नाही? प्रत्येक जण ओळखत असेल मला वाटतं. महाराष्ट्रात जो व्यक्ती यूट्यूबवर कंटेंट बघतो तो विनायक माळीला ओळखत नाही असं तर होणार नाही. तर यांचंही नाव चर्चेत आहे बिग बॉस मराठी season 6साठी. तर तुम्हाला विनायक माळीला घरात बघायला आवडेल का? मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. लास्ट नाव जे आहे ते मी घेईल. एक खूप मोठं नाव आहे आणि ते येतील की नाही येत, म्हणजे म्हणजे आपण म्हणतो ना, last name but not for the list. Yes, Mandar Padwal. Mandar Padwal हे बिग बॉस हिंदीचे रिव्ह्यूवर आहे, बिग बॉस मराठीचे रिव्ह्यूवर आहे. जे त्यांना बहुतेक वेळा विचारलं गेलं आहे का तुम्ही जाणार आहात की नाही, जाणार आहात की नाही. त्यांनी खूप वेळा डिनाय केलं आहे आणि ते म्हणाले की मी नाही जाणार, नाही जाणार. पण खूप वेळा असं म्हणजे खूप लोकांना असं वाटतं आहे का ते जाणार आहे, कारण त्यांनी मागच घोषणा केली होती का ते बिग बॉस मराठीचे रिव्ह्यू जे करणार नाही. तर तुम्हाला मंदार पडवळ हो, social media influencer, content creator, Bigg Boss Hindi, Bigg Boss Marathi reviewer यांना बघायला आवडेल का? मंदार पडवळ यांना मला नक्की सांग. ते ॲक्ट रायडर म्हणून हे चॅनल जे चालवतात. तर तुम्हाला मंदारला बघायला आवडेल का? किंवा मग तुम्ही कोणत्या ॲक्टरचे फॅन आहात, तुम्ही कोणत्या यूट्यूबरचे फॅन आहात, मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्स, season 6च्या सगळ्या अपडेट्स, रिव्ह्यूज तुम्हाला इथे बघायला मिळतील. येस, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. आणि मला सांगा तुम्ही कोणाचे फॅन आहात. मी आता ज्यांची नावं घेतली त्यापैकी तुम्ही कोणाचे फॅन आहात मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. आणि 11 जानेवारीपासून स्टार्ट होतोय बिग बॉस मराठी season 6. तुम्ही किती एक्सायटेड आहात तेही सांगा. आणि संध्याकाळी 8 वाजता स्लॉट, 8 वाजता. हो, खूप लोकांनी नाराजीही व्यक्त केली. संध्याकाळी 8ला खूप जणं म्हणतात आम्ही जॉबवरनं येत नाही, घरातल्या स्त्रिया म्हणतात आमची कामं पटापट उरकत नाही, तर कमीत कमी 9, 9:30चा टाईम पाहिजे होता. पण मला असं वाटतं जिओ हॉटस्टारवर आहे, सो तुम्ही ना तुमचे कामं आटपून नंतर बघू शकता ऑनलाईन जिओ हॉटस्टारवर. त्याच्यामुळे तुम्ही इतकं काही टेन्शन घेऊ नका. 8 वाजता शो येईल तर तुम्ही तो नंतर पुन्हा जिओ हॉटस्टारवर 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता जेव्हा पण तुम्हाला सवड मिळेल तेव्हा तुम्ही बघू शकता. काय वाटतं तुम्हाला मला नक्कीच सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओत एक नवीन अपडेट घेऊन बिग बॉस मराठीचीच.